सर एखाद्या कलाकृतीचा जन्म व्हावा आणि त्या कलाकृतीचा अवस्त्य इतरांना सांगण्यासाठी ती मनामध्ये घालमेल होत असती त्या पद्धतीची घालमेल माझ्या मनामध्ये आहे गेली चाळीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना विविध वळणं माझ्या आयुष्यात आली पत्रकारितेमध्ये बातम्या लिहित असताना सुरुवातीच्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये मी यशस्वी होत नाही अशी शंका माझ्या मनामध्ये होती पण सुदैवानं त्या क्षेत्रामध्ये मी बऱ्यापैकी स्त्री पत्रकारितेमध्ये श्रीफावर होत असतानाच माझ्या विविध लेखांना जी वाचकांची प्रसिद्धी दिली लोकप्रियता मिळवली आणि वाचकांचा सूचना येऊ लागल्या की तुम्ही आता एक पुस्तक आणि एक वर्ष वाचकांच्या सूचना मी ऐकत होतो आणि शेवटी माझे पत्रकारितेच्या माध्यमातून ते संचित जमा केलेलं होतं त्या संचिताचा आधार घेत मी तीन पुस्तकाची निर्मिती केली व्यक्तिचित्रणावर असलेलं असामान्य अंबाजुबाई शहरातील मंदिरावर असलेलं मंदिराचं नाव आणि माझे फेसबुक पोस्ट ज्या अतिशय लोकप्रिय झाल्या त्या फेसबुक पोस्टवरचं सहज म्हणून ही तीन पुस्तकं छापून आणून मी तयार ठेवले आहे त्या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा येत्या पंधरा सप्टेंबर रोजी अध्यक्ष स्वामी सभागृहामध्ये आयोजित केला आहे ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर वर्षाके देकर यांच्या हस्ते या तिन्ही पुस्तकांचे प्रकाशन होणार आहे राज्याचे कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब आणि राज्यसभेच्या सदस्य खासदार सो रजनीबाई पाटील साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत तर या कार्यक्रमासाठी या आमदार सौ so, अक्षय अक्षर आणि महाराष्ट्राचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे उपाध्यक्ष राज किशोरजी हेही उपस्थित राहणार मित्रांनो हा पुस्तकाचा प्रकाशन सोहळा हा केवळ माझा वैयक्तिक सोहळा न होता शहरामधील संपूर्ण पत्रकारांचा सोहळा व्हावा अशी माझी इच्छा आहे त्या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं त्या कार्यक्रमाच्या बातम्या असतील माझ्या पुस्तकाची परीक्षण असतील आणि विशेषत या प्रकाशन सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांची उपस्थिती असेल ती मला अतिशय सुखवान ठरणार आहे या प्रकाशन सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे मी जेव्हा शहरामध्ये काही साहित्यिक मित्रांचा आणि साहित्यामध्ये वावरणाऱ्या पत्रकार पित्रांशी चर्चा केली त्यावेळी मराठवाड्यामध्ये एका पत्रकाराने लिहिलेली तीन पुस्तकं एका प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेली तीन पुस्तकं त्यांचा असा एकत्रित कार्यक्रम होणारी ही पहिली घटना आहे मराठवाड्यात अनेक पत्रकारांनी लिखाण केलं त्यांची पुस्तकं काढली पण एकाच वेळी एका कार्यक्रमामध्ये तीन पत्रकार तीन पुस्तकांचं प्रकाशन करण्याची घटना आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आणि साहित्य क्षेत्रात वावरणाऱ्या मित्रांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ही पहिली घटना आहे त्याच्यामुळे मला वाटतं या प्रकाशन सोहळ्याला एक वेगळं महत्व आहे त्यामुळं या प्रकाशन सोहळ्याला आपण सर्वांनी उपस्थित राहून या प्रकाशित सोहळ्याच्या एवढ्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं त्या ठिकाणी आपण सर्वजण आला त्याबद्दल मी सर्वांचे आभार पहिले जे असामान्य नावाचं पुस्तक आहे त्याच्यामुळे जवळपास अडोतीस वैद्यिकांचा भागभूमी घेतलेला आहे व्यक्तिचित्रण अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे वास्तविक पाहता साहित्य क्षेत्रामध्ये कोणत्या पद्धतीचं लिखाण असावं आणि कोणत्या पद्धतीचं लिखाण केल्यानंतर त्याला कोणत्या पद्धतीनं ओळखतात त्याचं पुरेसं ज्ञान किंवा त्याचा अभ्यास मी फारसा केलेला मला ज्या व्यक्ती भावल्या ज्या व्यक्तीचं काढणी मला आवडलं त्या व्यक्ती संदर्भात मी माहिती घेतली आणि ही व्यक्ती चित्रण मी लिहित्या व्यक्तीचित्रणांना सुरुवातीच्या काळामध्ये मी वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून वे वे प्रसिद्धी दिली एक पण मध्ये वीड वे जिल्ह्यात वेळ जिल्हा बेरोजी म्हणून काम करत असताना एका बैठकीच्या निमित्तानं मी गेलो होतो पुढे देशमुख वैशाखी ते देशमुख आणि त्यावेळेस संपादक शरद कारखानीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली होती बैठक झाल्यानंतर शरद कारखानीस यांनी मला जाताना भेटून जा असं बोलून बोलून सांगितलं आणि नंतर कॅबिनमध्ये जेव्हा मी कारखाने सरांशी बोलत बसलो त्यावेळेस कारखाने सरांनी सांगितलं की सुदर्शन तू एवढं चांगलं लिहितोस त्या बातम्यामध्ये तू आता जास्त गुरतून होतोस आणि वेगळ्या पद्धतीचं लिखाण तू चालू करासा मला सर्वप्रथम सरळ यांनी दिला आणि त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून मग मला भेटतील अशी वेगवेगळ्या माणसांची व्यक्तिचित्रण माणसं वाचण्याचा अभ्यास मी चालू केला त्यांच्याकडनं माहिती गोळा केली आणि मग ती व्यक्ती चित्र मी एक प्रसिद्ध केली जेव्हा कोणतंच वर्तमानपत्र माझ्या हातामध्ये नव्हतं त्यामुळे सोशल माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून मी ही व्यक्तिचित्रण प्रसिद्ध केली आणि या फेसबुकवरच्या माझ्या चित्रांनाही लोकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद केला एक स्वतंत्र वाचक वर्ग फेसबुकचा मला निर्माण करता आणि या सर्व लोकांच्या प्रोत्साहनामुळे मी ही आसामान्य नावाचं व्यक्तिचित्रण पुस्तक लिहिलेलं आहे आता दुसरं पुस्तक आहे मंदिराचं गाव गावातील मंदिरासंदर्भात आज एकही पुस्तक आपल्या शहरामध्ये असले पाहत नाही शहरामधील मंदिराचा वेगवेगळ्या धार्मिक उपक्रमा संदर्भामध्ये मंदिराची माहिती त्याचा पूर्व इतिहास मंदिराची बांधणी त्याचं महत्व त्याचे आचार विचार त्याची पूजा घेतली त्या संपूर्ण माहिती मी घेतली आणि योगेफिरीचा महोत्सव असेल तर योग्य फिरीचं महा योग्य फिरीच्या संदर्भातलं माझं आर्टिकल दासोपंतांचं महत्व असेल तर दासोपंतांच्या संदर्भातल्या माहितीचं माझं आर्टिकल किंवा गुपुदार स्वामींची जत्रा असेल तर त्यानिमित्तानं मी लिहिलेलं माझं आर्टिकल अशा विविध प्रकारच्या बंदरावर लिहिलेले मी आर्टिकल समाज माध्यमावर टाकले आणि याही माझ्या लेखांना वाचकांनी उत्पूर्त प्रतिसाद ही सर्व सोशल माध्यमावर आलेली आर्टिकल त्याचंही पुस्तक काढावं असा आग्रह वाचकांनी माझ्या पक्षी थोडा या ठिकाणी अनेकांची नावं साठता येतील पण ती नावं सांगण्याचा बहु मी टाळतो इथं पण एकंदरीमध्ये मी जेव्हा कुठे एखाद्या कार्यक्रमासाठी बाहेर गेलो एखाद्या शाळेमध्ये गेलो एखाद्या कोणा संस्थेमध्ये गेलो कार्यक्रमाच्या मजा तर अनेक पुरुषांसहित अनेक महिला भगिनी मला येऊन भेटून सांगत होत्या की सर तुमच्या फेसबुक साचे आहोत माध्यमावरील वाचनाची जी प्रेरणा होती ती मला सातत्यानं करत गेली आणि अशा पद्धतीनं गावातील जवळपास सर्व मंदिरांचा अभ्यास पूर्ण लेख लिहून मी मंदिराचं नाव घे पुस्तक प्रकाशित केलं यामध्ये आपल्या अंबाजोबईमध्ये हो एवढी मंदिरं आहेत की त्याची संपूर्ण माहिती काही मंदिरांची माहिती आहे आणि काही मंदिरांची माहितीच नाही तर त्या मंदिराची माहिती मला उपलब्ध होईल त्या त्या मंदिराची माहिती मी संकलित करण्याचा प्रयत्न केला आणि या पुस्तकाचे जेव्हा मंदिराच्या संदर्भामध्ये मंदिर संदर्भामध्ये अभ्यास करत होतो माहिती गोळा करत होतो त्यामुळे शहरातील एका सांगितलं की अंबादुबाई शहराच्या परिसरामध्ये दोनशे महादेवाची मंदिरं आहेत फक्त महादेवाची मंदिरं दोनशे आहेत जे राजे किंवा जे धार्मिक प्रवृत्तीचे लोक होते श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर जवा वाहण्यासाठी निघायचे एक धोकभर जवा त्यांनी एखाद्या गळ्याच्या खांद्यावर ठेवली संपूर्ण महादेवावर जवा वाहताना शेवटच्या क्षणामध्ये तो महादेव येईल दोन शेवा त्यावेळेस फक्त एक मोठीची जवा तर तोट्यामध्ये शिल्लक राहत होती अशी एवढी मंदिरं आपल्या अंबादोबाई शहरामध्ये आहे काही मंदिरांचा इतिहास माहीत असला तरी लिहिता न येण्यासारखा आहे त्याच्यामुळं अशी वादग्रस्त मंदिरांनी या पुस्तकामध्ये समावेश करण्याचं टाळलेलं आहे पण ज्या त्या मंदिरासंदर्भातली अत्यंत बारकाईची माहिती आहे त्या मंदिराची माहिती मी अत्यंत अभ्यासपूर्वक गोळा केली आणि त्या मंदिराच्या माहितीचा समावेश या पुस्तकामध्ये करण्याचा मी दे प्रयत्न केला अंबादुबई शहरासाठी एक चांगलं दस्तावेज या पुस्तकाच्या माध्यमातून निर्माण करता याचा मला आहे पुस्तक ते करताना म्हणून हे माझ्या फेसबुकवरच्या पोस्ट पुस्तक या पुस्तकामध्ये व्यक्ती चित्रसोबत अनेक व्यक्तीवर टिप्पणी केलेली आहे खासदार माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यावर लिहिलेला आहे धनंजय मुंडे यांच्यावर लिहिलेला आहे रणजित पाटील यांच्यावर आहे त्यांच्यासोबतच माझा जो मित्र होता आपल्या नगर परिषदेमध्ये भिक्षा पाहून उदरनिर्वाह करत होता नारायण चव्हाण नावाचं त्या नारायण चव्हाणच आहे अंबाजोबाई शहरामध्ये काही प्रसिद्ध असलेला सम्राट करणारा सौदागर त्याच्या व्यक्तिचित्रणाचा समावेश मी या व्यक्तिचित्रणामध्ये अत्यंत सामान्य माणसं जी मरताना शेवटच्या घटकामध्ये अतिशय कचरा वाटेल आपलं आयुष्य जगत राहील अशा व्यक्तींचा सुद्धा समावेश मी या पुस्तकामध्ये केलेला आहे त्यामुळं मला वाटतं की व्यक्तिचित्रणाचं पुस्तक जे आहे ते लोकांच्या पसंतीस उतरेल असं मला वाटतं त्या तीनही पुस्तकांचे परीक्षण घेण्यासाठी मी त्या वेगवेगळ्या साहित्यिकांना माझी पुस्तक अगोदर दिली होती त्यांच्याही प्रतिक्रिया अत्यंत चांगल्या आणि अत्यंत भरल्या आहेत एका महिलेचा मला फोन आला होता की अजून पुस्तक वितरित केलं नाही पण त्यांच्या हातामध्ये कसं पडलं ते मला माहीत नाही तर त्या पहिलेनं सांगितलं मला की सर तुमचं पुस्तक अतिशय वाचली झालेलं आहे तेही पुस्तक तुम्ही वाचलेले आहे आणि ही जी लोकांकडून मिळणाऱ्या प्रतिसादाची वृत्ती आहे ती मला वाटतं माझ्या साहित्य लेखनीला बळ आहे या तीन पुस्तकाच्या निर्मितीनंतर माझं जे साहित्य क्षेत्रात योगदान आहे मी सुरुवातीला सांगितलं की मी बघतात आठकींचं लिहितो हे मला माहीत नाही आणि मला त्याच्याशी काही गण देण्यात नाही मला जी एखादी संकल्पना आवडली एखादा इश्यू मला जर आवडला तो तो तर तुम्ही माझ्या भाषेमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे तर ती पुस्तकाच्या निर्मितीनंतर मिथी आणि धर्मसंस्कार त्या नावाचं पुस्तक मी आता प्रस्तावित आहे अर्थ पुस्तकाचा निकाल माझं पुस्तकाचं झालेलं आहे अजून एक दोन पुस्तकाचा कन्सेप्ट माझ्या डोक्यामध्ये तयार आहे हळूहळू या पुस्तकाचा थोडा आर्थिक ओझा माझ्या डोक्यावर तर कमी झाला नवीन नोंदी पुस्तकाची निर्मिती करण्याचा संकल्प माझा अजून आहे परत माझा हा साहित्यावरचा प्रवास या प्रवासाला बळकटी त्यानंतर काम शहरातील पत्रकारांनी करायला पाहिजे आणि ही बळकट तर अधिक मजबूत झाली अधिक चांगल्या पद्धतीनं माझ्या साहित्याला जर आपण प्रसिद्धी दिली

माझी पुस्तकं असतील किंवा शहरामध्ये नवोदित साहित्यिकांची पुस्तकं असते त्या पुस्तकाचं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या पुस्तकांना छापून आणण्याची जबाबदारी माध्यम पावलिकेशन काळामध्ये स्वीकारणार आहे मी माझी ही तिन्ही पुस्तकं लातूर येथील ऑफसेट या महाराष्ट्रातील अतिशय प्रख्यात असलेल्या छपाई खाण्यामध्ये चाललेली आहे या पुस्तकाचं एक सॅम्पल मी या ठिकाणी आणलेलं आहे अनेकांनी मला या पुस्तकाबद्दलच्या चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पुस्तकाचं उपकृष्ट मांडणीपासून अंतर्गत छपाईची जी संकल्पना आहे ती संपूर्ण संकल्पना माझी आहे गेली दोन वर्षापासून सातत्याने या तिन्ही पुस्तकाचं काम चाललं होतं आणि शेवटी यावर्षी हो आ, का का आ, का का एक सहा महिन्यांपूर्वी हे पुस्तकं फायनल करण्याचं काम ते माझ्या हातावर घेतलं आणि त्याचं संपूर्ण आर्थिक नियोजन करून ही पुस्तकं छापून आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला महाराष्ट्रामध्ये ज्या नवीन कन्सेप्ट आलेल्या आहेत पुस्तकाच्या त्या कन्सेप्ट कन्सेप्टप्रमाणे ती पुस्तकाचा संच जो आहे हा तीन पुस्तकाचा संच एकूण मोठीमध्ये साडेसहाशे रुपये होते आपण हा तीन पुस्तकांचं सज्ज सवलतीच्या दरामध्ये पाचशे रुपयांना विक्रीसाठी उपलब्ध केलेला आहे आणि या पुस्तक विक्रीचे संपूर्ण अधिकार आपण अनुराग पुस्तकालयाला दिलेले आहे ते पुस्तक अनुराग पुस्तकालयावर उपलब्ध राहील यासंबंधात बीड जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामधील जे प्रमुख बुक स्टॉल्स आहेत त्या बुक सुद्धा या पुस्तकाच्या नोकरीसाठीचा करार हातू आहे पुस्तकालयाने केलेला आहे मला वाटतं एक अतिशय दर्जेदार साहित्याची निर्मिती आणि दर्जेदार वर्कआउट पुस्तकात जे आहे मागणी असेल मुखप्रश्न असेल अंतर्गत सफाई असेल हे अतिशय डोळे ते घालून अधिक चांगलं होण्याचा प्रयत्न मी सातत्यानं केला आहे आणि त्या माध्यमातून मला वाटतं आपण जर हे पुस्तक అనేక రోగంపర్యంత పొచవలకా అధిక ప్రతిసే